अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दोन महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहतो आहोत. सन 2025-26च्या संच मान्यतेबाबत शिक्षण संचालनालयाचे महत्त्वाचे निर्देश आदेश 27 ऑक्टोबर 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, चौथी व सातवीच्या स्कॉलरशिपची अपडेटसुद्धा आलेली आहे. केव्हा फॉर्म भरायचे सविस्तर परिपत्रक आपण समोर पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. 28 ऑक्टोबर 2025 शाळांनी 8 दिवसात व्यवस्थापन बदलाची प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक, अन्यथा संच मान्यता मिळणार नाही. राज्यातील सर्व माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांसाठी महत्त्वाची सूचना देत शिक्षण संचालनालयाने माध्यमिक उच्च माध्यमिक संच मान्यतेसंदर्भात नवीन आदेश जारी केला आहे. संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक डॉक्टर महेश पालकर यांनी दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी काढलेल्या आदेशानुसार सन 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी संच मान्यता प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने युडायस प्लस प्रणालीच्या आधारे केली जाणार आहे. सरळ आणि युडायस प्लस प्रणालीचे एकत्रीकरण माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग यांच्या 30 मे 2025 रोजी झालेल्या राज्यस्तरीय आढावा बैठकीत सरळ प्रणाली व युडायस प्लस या दोन्ही ऑनलाईन प्रणालीचे एकत्रीकरण करण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार NIC Pune यांच्या तांत्रिक सहकार्याने या प्रणालीचे एकत्रीकरण झाले आहे. व्यवस्थापन बदलाची अंतिम मुदत 8 दिवस. शासनपत्र 14 ऑक्टोबर 2025 नुसार 20 ऑक्टोबर 2025 रोजी युडायस प्लस पोर्टलवर नोंद असलेल्या विद्यार्थ्यांच्या आकडेवारीच्या आधारे संच मान्यता तयार केली जाणार आहे. परंतु शासन निर्णय दिनांक 25 ऑगस्ट 2025 नुसार अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांमध्ये व्यवस्थापन बदल झाल्यास तो बदल स्कूल पोर्टल आणि स्टुडंट पोर्टलवर 8 दिवसाच्या आत अद्ययावत करणे आवश्यक आहे. वेळेत कारवाई न झाल्यास परिणाम. जर संबंधित शाळांनी निर्दिष्ट कालावधीत व्यवस्थापनातील बदल अद्ययावत केले नाहीत तर त्यांच्या संच मान्यतेत आवश्यक दुरुस्ती करण्यात येणार नाही, असा स्पष्ट इशारा शिक्षण संचालनालयाने दिला आहे. म्हणजेच विलंब झाल्यास शाळेच्या संच मान्यतेवर थेट परिणाम होऊ शकतो. आदेशाचे उद्दिष्ट. या निर्देशांचा मुख्य हेतू म्हणजे राज्यातील सर्व शाळांनी माहिती युडायस प्लस प्रणालीत अद्ययावत ठेवणे, अनुदानास पात्र शाळांची पारदर्शक नोंद ठेवणे आणि संच मान्यतेची प्रक्रिया अधिक सुसंगत, पारदर्शक आणि तंत्रज्ञानाधारित करणे. आदेश कोणाला लागू? हा आदेश सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक तसेच बृहन्मुंबई येथील शिक्षण निरीक्षक उत्तर, दक्षिण, पश्चिम या सर्वांना लागू आहे. शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी स्पष्ट केले आहे की शासनाने ठरवलेल्या वेळापत्रकानुसार काम पूर्ण न करणाऱ्या शाळांच्या संच मान्यतेवर कोणतीही दुरुस्ती प्रक्रिया केली जाणार नाही. त्यामुळे सर्व शाळांनी ही प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी असे आवाहन करण्यात आले आहे. 27 अक्टूबर 2025 का शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक का पुणे का एक महत्वपूर्ण परिपत्रक है. सभी राज्य के संच मान्यता 2025 2025-26 से शैक्षणिक साल ऑनलाइन यूडाइस प्लस और प्रणाली एक साथ किया जा रही है. 14 अगस्त 2025 का महत्वपूर्ण परिपत्रक 20/10/2025 तक जो भी पोर्टल पर विद्यार्थी संख्या है उस विद्यार्थी की संख्या के आधार पर संचय मान्यता जनरेट होने वाली है. ये 8 दिन के अंदर दुरुस्त करना ज़रूरी है, बाद में किसी की संचय मान्यता दुरुस्त नहीं होंगी, ऐसा आदेश डॉक्टर महेश पालकर शिक्षण संचालक इन्होंने दिया है. अभी भी चैनल पर नए है तो चैनल को सब्सक्राइब करो. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, चौथी व सातवी विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेण्याचा निर्णय. शिक्षण परिषदेकडून शाळांना पूर्वतयारीचे निर्देश. 27 ऑक्टोबर 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. परिपत्रक आपण समोर पाहणार आहोत. 28 ऑक्टोबर 2025 महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी प्राथमिक उच्च माध्यमिक प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेबाबत महत्त्वाचे परिपत्रक जारी केले आहे. शासन निर्णयानुसार आता शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर बदलण्यात आला असून येत्या पाचवीऐवजी चौथी आणि आठवीऐवजी सातवी अशी वर्गामधील विद्यार्थ्यांना परीक्षेस बसण्याची संधी मिळणार आहे. परिषदेच्या जावक क्रमांक मना शिष्यवृत्ती 2025 5263 दिनांक 27 ऑक्टोबर 2025नुसार 2025-26 या शैक्षणिक वर्षात चौथी, येत्या पाचवी, सातवी आणि आठवी या चारही वर्गामध्ये विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा आयोजित केली जाणार आहे. राज्य परीक्षा परिषदेने स्पष्ट केलं आहे की पाचवी आठवी शिष्यवृत्ती परीक्षा 2026 संदर्भातील अधिसूचना आधीच प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर चौथी आणि सातवी शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यासक्रम, अधिसूचना आणि इतर तपशील लवकरच परिषदेच्या संकेतस्थळावर ww.mscepune.in या प्रसिद्ध वर करण्यात येतील. दरम्यान परिषदेनं सर्व शाळांना पूर्वतयारी करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार शाळांनी आपल्या शाळेची माहिती व परीक्षेस बसू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांची तपशिलावर नोंद शाळा माहिती प्रपत्रामध्ये भरून ठेवावी. ही माहिती शाळेत सुरक्षित ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. अधिसूचना प्रसिद्ध होताच ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुलभ व जलद होईल, असे परिषदेने नमूद केले आहे. हा आदेश महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष यांनी जारी केला असून त्याची प्रत प्रधान सचिव, शालेय शिक्षण आयुक्त शिक्षण, सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक तसेच सर्व मुख्याध्यापकांना पाठवण्यात आली आहे. महत्त्वाचे मुद्दे. शिष्यवृत्ती परीक्षा आता चौथी आणि सातवीसाठी ही, पाचवी आणि आठवीची परीक्षेची अधिसूचना आधीच जारी. अभ्यासक्रम अधिसूचना लवकरात लवकर संकेतस्थळावर उपलब्ध राहणार आहे. शाळांनी विद्यार्थ्यांची माहिती पूर्वतयारीसाठी संकलित ठेवावी. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया लवकरच सुरू होणार. संकेतस्थळ ww.msc.pune.in. Email आहे mscscholarship@gmail.com. दूरध्वनी क्रमांक दिला आहे 020 2970 9617. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहतील. परिपत्रक पाहूया. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद का 27/10/2025 का सब राज्य के लिए, महाराष्ट्र राज्य के लिए महत्वपूर्ण परिपत्रक. इस साल परीक्षा पाँचवीं और आठवीं के लिए स्कॉलरशिप भी होने वाली, उसका आदेश पहले ही निर्गमित हुआ है इस और चौथी और सातवीं की भी एग्ज़ाम होने वाली है और पाँचवीं और आठवीं की एग्ज़ाम फरवरी में होगी और चौथी और सातवीं की एग्ज़ाम ये अप्रैल में होगी, ऐसा पहले जीआर आ चुका है. अब ये सभी चौथी, सातवीं, पाँचवीं, आठवीं, ये सभी क्लास की माहिती संकलन करके रखना है ताकि आने वाली निश्चित तारीख आएगी, उस तारीख के अंदर सभी फॉर्म भरना है और सभी बच्चे उसमें सभी स्कूलों ने बिठाने की कोशिश जारी रखना है. ये महत्वपूर्ण परिपत्रक है. ये पूरा परिपत्रक Akil Tamboli sir classes के डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक है, वहाँ से डाउनलोड कर सकते हैं. अभी नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करो.